त्यांना काय सांगणार तुम्ही?
संजय राऊतजी माझे मित्र, त्यांना दीपावलीची खूप खूप शुभेच्छा. आणि दीपावलीची शुभेच्छा देत असताना आपल्यामध्ये एक हे आहे की मतलब अंधकार जाईल आणि प्रकाश होईल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बाकी अंधकार जे आहेत, कुठेतरी कटू आहेत, कुठेतरी मतलब बुराई आहेत, हे सगळे दूर व्हावा आणि प्रकाशमय व्हावा. एकमेकाची लोकांनी विकासाची दीप जो आहे प्रज्वलित करावा असा माझी इच्छा आहे. संजय राऊतजी आता काय, लोक पटाके फोडतात, काही लोक गोला सोडतात, काही लोक हे छुरछुरी सोडतात, असे काही पटाके त्यांनी शब्दांची पटाका फोडले. आता त्यांनी बोलले की शब्दांचे पटाकामध्ये असं आहे की हे सगा नाही, हे ठगा नाही, हे नाही, हे सगळे जे आहेत ना आपल्या ट्रकच्या मागे असा लिहून राहतात, बुरी नजरवाले तेरा मुँह काला, जगह मिलने पर पात दिया, असं काहीतरी असतात. तर त्यामध्ये असं आहे, चोराला सगळे चोरच नजर येणार ना. पण हे गंमत म्हणून सांगितलं, ते खासदार आहेत, मी मान सन्मान करतो, पण हे जे बोलतात ना, यांचा शब्द एक तर कोणीतरी गंभीरतेने घेत नाही आहे. पण दिवाळी आहे, पटाका आहे, शब्दांचे पटाका फोडले, धन्यवाद. ठाकरे साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, आपले मतलब हे पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे सगळ्यांना मी दीपावली शुभेच्छा देऊ इच्छितो. शुभेच्छा देतात एवढंच सांगेल की हे मतदारची पथकी आहे, सगळ्यांना माहिती आहे, वर्षानुवर्ष राजकारण करत आलेलं आहे. जे ज्या ज्यावेळी प्रक्रिया असतात की आपला काही नाव मतलब नोंदणी करावे लागतात, काही नाव मेलेलं आहे, काही लोक सोडून गेलेले आहेत, हे प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये सहभागी झाला पाहिजे होता. पण मला वाटतं की हे जे सण आहे ना दिवाळीच्या, हे सणमध्ये काही लोकांना मुलांना शब्दांची पटाके एकामेकाचे लागलेले आहे, आम्ही हे बोलू, आम्ही ते बोलू, दिवाळीच्या नंतर ते आणि आता काही होणार नाही. वेळ जेव्हा आली तेव्हा तुम्ही औषध घेतला नाही, आणि ते औषध म्हणजे हे आपल्या संविधानाचे औषध आहे. ह्या देशा देश संविधानावर चालतं. आम्हाला तुम्हाला आम्ही तुम्ही पण बोलू शकतो, अरे माझं नाव यादी नाही, केव्हा का सांगतात, जेव्हा मतदान करायला गेले काही लोकांनी. तर हे पूर्वीच्या प्रक्रिया असतात, डेट असतात, सगळ्यांना सगळ्या पक्षाला बोलवतात आणि निवडणूक आयोग जे आहे हे प्रक्रिया पूर्ण करतात. त्यामध्ये फार याच्यात काही राहिलं नाही आहे. आता इलेक्शन जवळ आली, इलेक्शन दोन वर्ष उशिरात होत आहे, मतलब किती नुकसान आहे लोक लोकशाहीमध्ये. म्हणून हे सगळे मोठे पुढारी, त्यांच्याबद्दल मी काही बोलणार, माझ्या मतलब माझ्यातर्फे, माझ्या परि कुटुंबियातर्फे मी सर्वांना <clears throat> सुखा शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि जसा हा अंधकार म्हणजे एक मोठा अंधकार आहे की आता मतदार यादीचा हा अंधकार आहे, अंधकारामध्ये लोकांना तुम्ही दिशाभूल करू नये.
हे प्रक्रिया संपलेली आहे. पुढची प्रक्रिया तुम्ही लागा, निवडणुकात याल, लोक तुम्हाला मानतील, तुम्हाला मतदान करतील, ज्या पक्षाला मानतील त्यांना मतदान करतील. हे बाकी बोलून हे होऊ देणार नाही, ते करू देणार नाही. लोकशाहीमध्ये कोणी बोलू शकतात, पण देश संविधानावर चालतात. आणि हा महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एवढे सक्षम आहेत, ह्या देशाचे पंतप्रधान एवढे सक्षम आहे की पंतप्रधानांची टीम असू द्या किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची टीम असू द्या, हे सगळे सरकारी यंत्रणा पूर्णपणे काम करत आहेत. या यंत्रणाबरोबर तुम्ही निवडणुका जावा आणि तुम्हाला जी संधी मिळते त्या संधीप्रमाणे पुढे करावं, एवढंच माझी शुभेच्छा. अनुमान म्हणजे आम्ही हे लावायचे हे होईल ते होईल, पण अनुभव जे आहे, जे तुम्हाला मतलब त्याची तुम्ही वर्षानुवर्ष अनुभव घेतले, त्या अनुभवाप्रमाणे तुम्हाला पण माहिती आहे, लोकल माहिती आहे. हे जनते जनते जे आहे ना तयार आहेत, त्यांना पाहिजे डेव्हलपमेंट, त्यांना पाहिजे विकास. आज मुंबईमध्ये इथे बसल्यानंतर समोर तिथे कोस्टल रोड, आपण अठरा मिनिटामध्ये बांद्रा टू चर्चगेट जातो. परवा ते भांडूप ते भिवंडीपर्यंत टनेल रोडचं काम चालू आहे. नवी मुंबईमध्ये एअरपोर्टचं काम मतलब सुरू झाला, उद्घाटन झाला एक तारीख जानेवारीपासून सुरू होत आहे. आपला भुयारी मार्ग बघा, अटल सेतू, हे जे काम लोकांना लोकांना काम पाहिजे, लोकांना व्यवस्था पाहिजे. आज परवा ते मेट्रो थ्रीचं उद्घाटन झाला, आपण कुलाबा ते बांद्रा आणि सीप्झपर्यंत सतरा ते अठरा मिनिटांनी पोहोचतात. तर लोकांना पाहिजे ना, काय पाहिजे, हे पाहिजे. आणि लोक यावेळी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपले दोन आमचे सहकारी मित्रपक्ष आहे, मोठे पुढारी आहेत, डेप्युटी सी एम दोघे आहेत, शिवसेनाचे अध्यक्ष आहेत आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत, आमचे राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष आपले अजितदादा पवार आहेत. म्हणजे हे सगळे मिळून लोक लोक निवडून देतात. हे कोणी पक्ष आणि आम्ही बोललो की माझ्या येणार माझ्या येणार माझ्या, असा होत नाही आहे. हे कोणी ह्या भ्रममध्ये राहू नये. पण मी माझ्या अनुभवाने सांगतो, लोकांची भेटीनंतर सांगतो, लोक जे भेटतात लोकांची इच्छा आहे की यावेळी मुंबई महानगरपालिका सह सर्व महानगरपालिकेमध्ये, सर्व नगरपालिका नगर परिषदमध्ये, सर्व जिल्हा परिषदमध्ये भाजपा मित्र पक्ष चे झेंडा फडकणारच. आणि मग जेव्हा रिझल्ट येतील त्यावेळेला लोकांना कळतील. मी भाजपामध्ये आहे म्हणून सांगत नाही, पण हे जे बघितलं ना, आता एक फेक नरेटिव्ह लोकसभेच्या इलेक्शनमध्ये झाला सुरू, संविधान चारसो पार हे सगळे, त्यामध्ये थोडा लोक भ्रमित झाले. पण आता भ्रमित होणार नाही, मी पण त्याच्यात शिकार झालो, पण आता भ्रमित होणार नाही. काय झालं, पाच महिन्यानंतर निवडणुका लागली, तेच लोकसभेमध्ये काय परिस्थिती होती आणि विधानसभेत काय परिस्थिती झाली.
आणि तुम्हाला सांगतो, आणखी एवढे मतदाता जागरूक झालेले आहे की आता या निवडणुकामध्ये दाखवून देतील की विधानसभेमध्ये जिथे आम्ही कमी पडलो ते पूर्ण करणार आणि भाजपा, शिवसेना आणि आपले राष्ट्रवादी ही महायुतीच्या सत्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी बसणार आणि महाराष्ट्राची जनतेची जी इच्छा ते पूर्ण करणार.
वर्षानंतर एकत्र आले आहेत. दोघांच्या अ, असा अ, अंदाज आहेत की यावेळी त्यांच्या जे एकत्र आले आहेत त्याचा मोठा फरक पडणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर उत्तर भारतीयांच्या मनात आता काय आहे आणि काय याचा परिणाम?
उत्तर भारती उत्तर दे देणार, उत्तर भारती उत्तर दिलेलं आहे. कधीतरी उत्तर समजायमध्ये थोडीफार उशीर झाला असेल, कदाचित काही चूक झाली असेल. आता बघा, उत्तर भारती उत्तर प्रदेशामध्ये निर्णय दिले, आता बिहारमध्ये निर्णय देणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये, महाराष्ट्राच्या सर्व महानगरपालिकेमध्ये हे उत्तर भारतीय आम्ही लोक परिश्रमी आहे, आम्ही श्रम करणारे लोक आहे. आम्हाला ज्या पक्षाने हा विकासाच्या कामामध्ये आमची मतलब हे काळजी घेतात त्याची काळजी घेणं आमच्या स्वाभाविक आहे. आणि तुम्हाला सांगतो की उत्तर भारतीय असू द्या, दक्षिण भारतीय असू द्या, इव्हन महाराष्ट्रीयन, हे कोणी महाराष्ट्रीयनचं मतलब हे बांधील नाही आहे. मतलब एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे हे तिघे काय म्हणतात उत्तर भारताचे का? मतदान करत असताना कोणाला करणार मतदान? पण उत्तर भारतीय पूर्णपणे तुमच्या माहितीकरता सांगतो की माझ्या अनुभवाने सांगतो की पूर्णपणे ते भारतीय जनता पार्टी आणि आमचे दोघे अजितदादाचे राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष सोबत आहेत. त्याच्यामध्ये दिवाळीची परत सगळ्यांना सु शुभेच्छा देतो आणि तुमच्या दर्शकांना, तुमच्या व्ह्युअरला एवढंच सांगतो की तुम्ही जे निर्णय घेतला विधानसभेमध्ये त्याच्या पलीकडे त्याच्या पुढे जाऊन एवढा मोठा निर्णय घ्या की पुढच्या निवडणुकामध्ये या लोकांनी विचार केला पाहिजे की निवडणुका जाय जायचे की नाही, निवडणुकामध्ये सहभागी व्हायचे की नाही.